पण काय टच मध्ये नाही त्यांच्या गावी आल्यामुळे तुम्ही एक माईम ठाकरे करून निवडून आला तुम्हाला एक म्हणून संपवलं जातं एक मोठ्या नेत्याच्या कसं वाटतं तुम्हाला या सगळ्या नाही एक मनात एक ईर्षा होती बाळासाहेबांनी ज्या दगडाला शेंदूर फासलेला सदा सरवणकर गेले तीस वर्ष राजकारणात त्याला कुठेतरी पाणी पाजायचं होतं आणि त्याचा माज उतरवायचा होता आणि आम्हाला कुठल्याही परिस्थितीत उतरवायचाच होता तो माझा आम्हाला मी त्याच्या मुलाच्या विरुद्धात सुद्धा अपक्ष लढलेलो त्यावर सुद्धा पावणे दोनशे मतांनी होतो तेव्हा ते सेनेच्या शिवसेनेच्या आणि मी अपक्ष होतो परंतु तो हिसाब पूर्ण पा शिल्लक होता आणि आज मला मी भाग्यवान समजतो की सदा सरवणकार प्रतिस्पर्धी माझ्या समोर आल्यानंतर सुद्धा त्यांनी मध्ये फायरिंग सुद्धा माझ्यावरती केलेली गणपतीला दोन वर्षावर परंतु बाळासाहेबांना आम्ही वचन दिलेलं आहे कुठल्याही परिस्थितीत या माही म्हणतात दादरवरती आम्ही भगवा फडकवणार म्हणजे फडकवणार आणि तो दिवस आणि ती दिवसाची आम्ही वाट बघत होतो आणि त्या सदा सरवणकरेन जो गद्दारीचा शाप ज्यात त्यात माहीममध्ये मा दे देवस्थानं एवढी आहे सिद्धिविनायक आहे प्रभादेवी माता आहे चर्च आहे मग बाबा हे भर सगळ्या जाती धर्माचे देवस्थान आहे तिथे गद्दारीचा एक दोनदा स्थाप होता शाप होता तो शाप आम्ही आमच्या सर्व शिवसैनिक महाविकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून पुसून टाकला त्यामुळे आणि राज ठाकरेचं आपण आम्ही समजलं आम्हाला माहीत होतं राज ठाकरे तीस आणि बत्तीसच्या पुढे जाणार नाही आजाराच्या आम्हाला पहिल्यापासून मुंबईत महानगरपालिका माझ्या विभाग मला तर हो मा, तीन विभाग दिलेले आहेत माहीम दिले, दिले वडा आणि धारणा माझ्या अंडर सतरा नगरसेवक आहेत तर आता सोमवार पासून आता मध्ये माझ्या तब्येतीमुळे मला एक आठ दहा बारा दिवस माझे फुकट गेले तर आता सोमवारपासून आम्ही महानगरपालिकेच्या तयारीला लागणार आणि मधले सहा सीट आहेत सहाच्या सात आणणार धारावीमध्ये सात आहेत सात मधले पाच तरी निवडून आणायचा प्रयत्न करणार चार तर आमचे नगरसेवक आहेत तिथे वाढवणार वडावमध्ये दोन आहेत तिथे दोनचे चे तीन करण्याचा प्रयत्न करणार जास्तीत जास्त कसे आणू त्याच्यावरती आता विचारविनिमय आणि त्याच्या प्रमाणे बांधणी आता चालू करणार आण मुंबईमध्ये शिवसेना काँग्रेस आणि शरद पवारचे राष्ट्रपती यांच्यावर कुठेतरी आघाडी न करण्याचा कार्यकर्त्यांचं म्हणजे उद्धव ठाकरेंकडे ते बोललेत की आघाडी आपण स्वतंत्र लढूया तुम्ही तिथले प्रमुख आमदार आहात तुम्हाला काय वाटतं खरोखरच आघाडी केली पाहिजे की सोहळा लढलं पाहिजे आघाडी हा विषय वरच्या लेव्हलचा आहे परंतु महानगरपालिकेला मला वाटत ना आघाडी आम्ही वेळच पण आतापर्यंत महानगरपालिका हे सेपरेट लढले कारण प्रत्येक कार्यकर्त्याला कुठेतरी एक इच्छा असते मग जशी मला होती कॉर्पोरेटर बनायची आणि पण किती तरी वर्ष संघटनेत काम करतो तशी माझ्या ते असंख्य कार्यकर्ते आहेत जे कंटिन्यू काम करत असतात तर काम आणि काम म्हटलं तरी काम करायचं म्हटलं पैसा पाहिजे ते स्वतःचा पैसा जमा करून खर्च करत त्यांना कॉर्पोरेशन एक माध्यम असतो की जिथे जास्तीत जास्त निवडणुकीला उभे राहू शकतात कॅन्डिडेट उमेदवार त्या ठिकाणी आघाडी झाली नाही तरी आम्ही स्वबळावरती लढवून म्हटलं की माहीम मध्ये जो शाप होता गद्दारीचा तो धुवून काढला जे गद्दार होते इतर चाळीस जण होते माहीम मध्ये ज्या बाळासाहेबांनी माहीमचा एक वेगळा पहिला उमेदवार दिला होता आणि आमदार निवडून आणला शिवसेनेचा त्या माहीम मध्ये तुम्ही शाप धुवून काढलात परंतु महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे आमदार हाताच्या बोटावर मोजण्या एवढेच आले त्याकडे तुम्ही कसं पाकता तुमच्या पक्षाने कसं पाहिला ना? नाही ते त्याचं तर दुःख आम्हाला आहे की एवढ्या मोठ्या लाडक आम्ही पण विचार करतो की आम्ही का आम्हाला कारण खादग ती सहा महिन्यापूर्वी झालेली जर तुम्ही बघाल तर सगळीकडे चांगलाच झोर होता परंतु आता डिओ मशीन किंवा लाडकी बहीण तुझा फरक पडला असेल पैशाचा आज माझ्या इथे सुद्धा पैशाचा पाऊस खूप पडला असं एकंदरीत वाटत होत तुम्ही चित्र निर्माण केलं होतं उद्धव साहेबांनी असतील शरद पवार पवारांनी असतील किंवा काँग्रेसच्या माध्यमातून परंतु लोकांना हे का रुचलं नाही तो म्हणतात पैशाचा पावसा लोकांना का रुचलं नाही की रस्त्यात खड्डे आहे धान्यांचे भाव वाढले पेट्रोलचे भाव वाढले याच्यावर झाला का तुमच्या एकंदरीत काय वाटलं नाही लोकांना असं का तुम्हाला का, ना? का, ना का तुमी तुमी ना? एक पोस्टलला बहुतेक ठिकाणी आमचे कॅन्डिडेट पुढे होते पण ज्यावेळी ईव्हीएम चालू झाला पोस्टल मॅन्युअल केलेलं असतं त्यामुळे तिथे आपण पुढे होतो तुम्ही बघाल तर पाठीमागा प्रत्येक ठिकाणी आपण पाठी पाठी आता हे ईव्हीएम गव्हर्नमेंट वाले बनवतात करू शेवटी मशीन आहे त्यामुळे आपण काय बोलू शकत नाही पण आता सत्ताधारी म्हणतात लोकसभेला ईव्हीएम मध्ये तुम्हाला गौरवित यश मिळालं त्यावेळी ईव्हीएम बदललं नव्हतं तुम्ही निवडून आलात या ईव्हीएम मध्ये विजयी झाला की विरोधकांना ईव्हीएम आठवत नाही आणि निवडून नाही आलो पराभूत झाला की ईएम आठवतं हे कसं काय म्हणजे तो साहेबांनी युद्ध स्वीकारलं की आम्ही नारा म्हणजे हा हे स्वीकारला आम्ही तर साथ लढणार आहेत शांत बसणार नाही मुंबई महानगरपालिका आहे तिथे यश मिळवल्यानंतर आणि मुंबईत महानगरपालिकेत यश मिळवलं म्हणजे महाराष्ट्रात यश मिळवल्यासारखं आहे